नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल BK MPSC Studyमध्ये. M M R D एची सविस्तर जाहिरात आलेली आहे. यामध्ये जे आहे परीक्षेचे स्वरूप, शैक्षणिक अर्हता प्रत्येक पदानुसार कोण काय आहे आणि यामध्ये फॉर्म भरायची डेट, तर यामध्ये फीस जी आहे, परीक्षा शुल्क कसे राहणार आहे, सर्व डिटेलमध्ये माहिती सांगितलेली आहे. सविस्तर जाहिरात आलेली आहे, सविस्तर तुम्हाला माहिती सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ही संपूर्ण तुम्हाला पी डी एफ पाहिजे असेल तर टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. डिस्क्रिप डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक देत आहे. एम एम आर डीची ही जाहिरात आहे. दिनांक अठरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस म्हणजे आजच ही जी आहे आलेली आहे जाहिरात सविस्तर. मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरण पदभरती दोन हजार सव्वीसची ही पदभरती आहे. सरळसेवेने पदे भरली जाणार आहेत. यामध्ये गट अ चे, गट ब, गट क यासाठी जे आहे सरळसेवा पदभरती राबवली जाणार आहे. यासाठी अर्ज करायचा आहे आणि अर्ज करायची जी डेट आहे अठरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीसपासून फॉर्म भरायला सुरुवात होईल आणि दिनांक वीस मार्च दोन हजार सव्वीसपर्यंत फॉर्म भरायचा आहे. म्हणजे फर्स्ट डेट आहे अठरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस आणि लास्ट डेट आहे वीस मार्च दोन हजार सव्वीस. तर class one, class two, class three पदांसाठी अतिशय चांगली पदे आहेत. तर यासाठी कोणकोणती पदे भरली जाणार आहेत हे आपण शॉर्ट जाहिरातीमध्ये पाहिलेलं आहे. यामध्ये सहाय्यक अभियंता, सहाय्यक अभियंता स्थापत्य, सहाय्यक सहाय्यक अभियंता श्रेणी एकची ही पदे आहेत. रेलपद, सहाय्यक अभियंता श्रेणी एक संकेत व दूरसंचार, उपनियोजक, सहाय्यक व सहाय्यक भूमी व मिळकत व्यवस्थापक, सहाय्यक अभियंता श्रेणी दोन कनिष्ठ अभियंता स्थापत्य, कनिष्ठ अभियंता रेलपथ, सहाय्यक अभियंता श्रेणी दोनचा कनिष्ठ अभियंता विद्युत, कनिष्ठ अभियंता संकेत व दूरसंचार, सहाय्यक समाज विकास अधिकारी, सहाय्यक विधी अधिकारी, उद्यान विद्या सहाय्यक, उपलेखापाल, लघु टंकलेखक, भूमापक, संगणक तंत्रज्ञ अशा जी एकूण आहेत दोनशे पस्तीस जागांसाठी ही भरती राबवली जाणार आहे. सरळसेवा भरती परीक्षा होणार आहे. तर यामध्ये फॉर्म भरायची डेट ही आपण पाहिलेली आहे अठरा दोन दोन हजार सव्वीस फर्स्ट डेट आणि लास्ट डेट वीस तीन दोन हजार सव्वीस. तर यामध्ये जे आहे शैक्षणिक अर्हता आणि जे आहे प्रवर्गानुसार जागा इथे दिलेल्या आहेत. तर पहिलं पद आहे सहाय्यक अभियंता श्रेणी एक स्थापत्य गट अ आणि यासमोरची वेतन श्रेणी ही दिलेली आहे छप्पन हजार शंभर ते एक लाख सत्याहत्तर हजार पाचशे. तर यासाठी एकूण जे आहेत सात जागा आहेत. येथे प्रवर्गानुसार जागा पाहू शकता. आणि यामध्ये शैक्षणिक अर्हता जी आहे degree in civil engineering or its equivalent from recognised university institution. तर डिग्री लागेल सिव्हिल इंजिनिअरिंगमध्ये आणि यामध्ये अनुभव जो आहे टोटल एक्सपिरियन्स फाईव्ह इयर, तर पाच वर्षाचा अनुभवही लागणार आहे हे तुम्हाला फॉर्म भरण्यासाठी या पदासाठी. नंतरचं पद आहे सहाय्यक अभियंता श्रेणी एक रेलपद, यासाठी एकूण एक जागा आहे आणि यामध्येही तीच degree in civil engineering or its equivalent from recognised university institution, अनुभव ही पाच वर्षाचा लागणार आहे या पदासाठीही.
तर यामध्ये सहाय्यक अभियंता श्रेणी एक, संकेत व दूरसंचार गट अ, याची वेतन श्रेणी येते छप्पन हजार शंभर ते एक लाख सत्याहत्तर हजार पाचशे. अतिशय चांगली वेतन श्रेणी आहे. क्लास वनचं पद आहे. यामध्ये टोटल एक जागा आहे आणि यामध्ये प्रवर्गानुसार म्हणजे अराखीव खुल्या प्रवर्गासाठी ही जागा आहे. तर यासाठी शैक्षणिक अर्हता degree in electronics, electronics and telecommunication in engineering or its equivalent from recognized university institution. Total experience पाच वर्षाचा लागणार आहे याही पदासाठी. नंतरचं पद आहे उपनियोजक गट अचं, म्हणजे क्लास वनचंच हे ही, ही देखील पोस्ट आहे. छप्पन हजार शंभर एक लाख सत्याहत्तर हजार पाचशे जे वेतन श्रेणी आहे आणि याचे एकूण टोटल जागा आहेत एकोणतीस. आणि यामध्ये जी आहे शैक्षणिक अर्हता जी लागणार आहे, मान्यताप्राप्त विद्यापीठाची वास्तुशास्त्रज्ञ किंवा स्थापत्य अभियांत्रिकी किंवा नियोजन यामधील किंवा समतुल्य पदवी आणि All India Council for Techn Technical Education यांची मान्यता दिलेली नगर नियोजनातील पदव्युत्तर पदवी लागणार आहे. नंतरचं पद आहे सहाय्यक भूमी व मिळकत व्यवस्थापक गट ब चं हे पद आहे. यामध्ये जे आहे टोटल चार जागा आहेत आणि यामध्ये जे आहे शैक्षणिक अर्हता मान्यताप्राप्त विद्यापीठाची कोणत्याही शाखेची पदवी, विधी विधी शाखेची अथवा व्यवस्थापन मिळकत व्यवस्थापन शाखेची पदव्युत्तर पदवी पदविका असल्यास प्राधान्य असेल. तर ये तसेच एम एस सी I T संगणकीय अभ्यासक्रम पूर्ण अभ्यासक्रम उत्तीर्ण असावा. अनुभव जो आहे भूमी व मिळकत विषयक कामकाज हाताळण्याचा कमीत कमी पाच वर्षाचा अनुभव लागणार आहे. नंतरचं पद आहे सहाय्यक अभियंता श्रेणी दोन कनिष्ठ अभियंता गट ब चं हे पद आहे. एकूण ब्याऐंशी जागा आहेत. या पोस्टसाठी सर्वात जास्त जागा आहेत. यामध्ये प्रवर्गानुसार जागा दिलेल्या आहेत. आणि यासाठी जे आहे शैक्षणिक अर्हता जी लागणार आहे degree or diploma in civil engineering or its equivalent from recognized university institution. तर डिग्री आणि डिप्लोमा यासाठी लागणार आहे सिव्हिल इंजिनिअरिंगमधला. आणि अनुभव यासाठी जो आहे तर application are invited from energetic, dynamic and motivated person who passes the prescribed experience of working in construction project. तर यामध्ये लागणार आहे experience practical two years experience in civil engineering related field will be preferred. तर दोन वर्षाचा एक्सपिरियन्स यामध्ये लागणार आहे फील्डमधला. तर नंतरचं जे पद आहे सहाय्यक अभियंता श्रेणी दोन गट बचंच हे पद आहे. तर यामध्ये ही चार जागा आहेत आणि यासाठी शैक्षणिक अर्हता जी लागणार आहे तर यामध्ये degree or diploma in civil engineering or its equivalent from recognized university. तर डिग्री डिप्लोमा डिग्री किंवा डिप्लोमा लागणार आहे सिव्हिल इंजिनिअरिंगमधला आणि यामध्येही अनुभव लागणार आहे. Application are invited from energetic, dynamic and motivation person mo motivated person who passes the prescribed experience of working in construction project. यामध्ये एक्सपिरियन्स लागणार आहे, दोन वर्षाचा एक्सपिरियन्स लागणार आहे सिव्हिल इंजिनिअरिंग रिलेटेड फील्डमधला.
नंतरचं पद आहे सहाय्यक अभियंता श्रेणी दोन गट ब चं हे पद आहे कनिष्ठ अभियंता. तर यामध्येही degree or diploma in electrical engineering or its equivalent from recognized university institution. तर अनुभव यामध्ये practical two years experience in electrical engineering related field will be preferred. तर यामध्ये दोन वर्षाचाही एक्सपिरियन्स लागणार आहे. नंतरचं पद आहे सहाय्यक अभियंता श्रेणी दोन गट ब चं हे पद आहे. तर यामध्ये दोन जागा आहेत एकूण. यामध्येही degree or diploma in electronics, electronics and telecommunication engineering or its equivalent from recognized university institution यामध्ये लागणार आहे शैक्षणिक अर्हता. आणि यामध्येही एक्सपिरियन्स दोन वर्षाचा लागणार आहे, या फील्डमधला लागणार आहे. टेक टेलिकम्युनिकेशन एस जे आहे technolo technologies related field will be preferred. यामध्ये दोन वर्षाचा एक्सपिरियन्स लागणार आहे. तर यामध्ये सहाय्यक समाज विकास अधिकारी गट ब याची वेतन श्रेणी एक्क्याऐंशी एक्केचाळीस हजार आठशे ते एक लाख बत्तीस हजार तीनशे लागणार आहे. आणि यामध्ये जो आहे सात जागा आहेत यामध्ये. तर यामध्ये शैक्षणिक अर्हता जी आहे मान्यताप्राप्त विद्यापीठाची समाजकार्य विषयातील पदव्युत्तर पदवी म्हणजेच एम एस डब्ल्यू लागणार आहे. आणि यामध्येही अनुभव जो आहे पदव्युत्तर पदवी धारण केल्यानंतर झोपडपट्टी सुधारणा आणि नागरी सामुदायिक विकास क्षेत्रातील तीन वर्ष काम केल्याचा नामवंत संस्थांमधील अनुभव हा आवश्यक आहे या पदासाठी. नंतरचं पद आहे सहाय्यक विधी अधिकारी. तर यासाठी टोटल जागा जागा आहेत चार जागा आहेत यामध्ये. आणि यामध्ये शैक्षणिक अर्हता जी आहे the candidate must be a bachelor's degree in law or its equivalent from recognized university under U G C. तर यामध्ये लॉमध्ये डिग्री लागेल यामध्ये. आणि अनुभव जो आहे यामध्ये possess practical experience as advocate in the high court or city civil court or the subordinate court thereto for a period not not less than तीन वर्षापेक्षा कमी अनुभव हा चालणार नाही. यामध्ये ऑरमध्येही दिलेला आहे अनुभवाबद्दल, तर ऑरमध्येही हा अनुभव लागणार आहे. तर यामध्ये तुम्हाला जो हा तर अनुभव पाहिजे किंवा ऑरमध्ये हा अनुभव लागणार आहे. तर उद्यानविद्या सहाय्यक यामध्ये जे पद आहे दोन जागा आहेत यामध्ये. आणि यामध्ये जो आहे शैक्षणिक अर्हता यामध्ये उमेदवार मान्यताप्राप्त विद्यापीठाची वनस्पतीशास्त्र, कृषीशास्त्र, उद्यानविद्याशास्त्र, वनशास्त्र अथवा समकक्ष यापैकी एका शाखेचा पदवीधर असावा. आणि अनुभव यामध्ये उपरोक्त शैक्षणिक अर्हता धारण केल्यानंतर कोणत्याही शासकीय, निमशासकीय, स्थानिक स्वराज्य संस्था सेवेतील उद्यान विभागाच्या आस्थापनेवर उद्यान विकास, परि परिरक्षण, वृक्ष लागवड व इतर तत्सम कार्याशी संबंधित किमान पाच वर्षाचा प्रत्यक्ष अनुभव धारण केलेला असावा. तर या पदासाठी अनुभव लागणार आहे. तर नंतरचं पद आहे उपलेखापाल, यासाठी तेहतीस जागा आहेत. आणि यामध्ये शैक्षणिक अर्हता जी आहे मान्यताप्राप्त विद्यापीठाची वाणिज्य शाखेतील पदवी किमान साठ गुणांसह उत्तीर्ण केलेली असावी. मागास प्रवर्गातील उमेदवारांकरिता वाणिज्य शाखेतील पदवी किमान पंचावन्न टक्के गुणांसह उत्तीर्ण केलेली असावी. इतर अर्हता जी आहे M S C I T आहे. आणि अनुभव यासाठी वाणिज्य शाखेचा पदवीनंतर शासकीय, निमशासकीय, स्वायत्त संस्था, व्यावसायिक संस्थेमधील लेखा वित्तीय कामाचा तीन वर्षाचा अनुभव लागेल. नंतरचं पद आहे लघु टंकलेखक, यासाठी दहा जागा आहेत. आणि यामध्ये शैक्षणिक अर्हता जी आहे एस एस सी पास लागेल आणि यामध्ये जे आहे टायपिंग लागेल यामध्ये एटीन फोर्टीमध्ये. नंतरचं पद आहे भूमापक, तर यामध्ये ही जे आहे गट कचं ही पद आहे क्लास थ्रीचं एकतीस जागा आहेत. यामध्ये शैक्षणिक महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाची अथवा तत्सम संस्थेची माध्यमिक शाळा प्रमाणपत्र परीक्षा उत्तीर्ण आणि शासनमान्य औद्योगिक प्रशिक्षण संस्था अथवा तत्सम संस्थेचा सर्वेक्षक हा व्यावसायिक पाठ्यक्रम उत्तीर्ण, तसेच M S C I T व ॲटोकॅड संगणकीय अभ्यासक्रम उत्तीर्ण पाहिजे. ॲटोकॅड आणि M S C I T हे लागणार आहे यासाठी. आणि अनुभव यामध्ये कमीत कमी दोन वर्षाचा अनुभव, जमिनीचा सर्वे, मोजमाप विषयक यंत्र हाताळण्याचा व मोजमाप करणे, क्षेत्राची परिमापन करणे, जमिनीची सीमांकन करणे इत्यादी बाबतचे ज्ञान आवश्यक असणे आवश्यक आहे. तर नंतरचं पद आहे संगणक तंत्रज्ञ, यामध्ये जे आहेत दोन जागा आहेत. शैक्षणिक अर्हता यामध्ये S S C examination board of secondary and higher secondary education लागेल. तर two years certificate course of computer hardware and networking from recognised university institution हे लागणार आहे. आणि अनुभव यामध्ये जो आहे सात वर्षाचा एक्सपिरियन्स लागणार आहे यामध्ये. After hardware and networking course minimum seven years experience in computer hardware, तर यामध्ये रिपेअर यामध्ये लागणार आहे हा अनुभव. तर यामध्ये सामाजिक व समांतर आरक्षण संबंधित अटी व शर्ती दिलेल्या आहेत. तर यामध्ये शैक्षणिक अर्हता वगैरे आपण पाहिलेले आहे. प्रत्येक प्रवर्गानुसार जागा तुम्ही पाहिलेले असतील. यामध्ये फॉर्म भरायची डेट ही पाहिलेली आहे. नंतरचा जो महत्त्वाचा पॉईंट आहे तो आपण पाहणार आहोत. यामध्ये माजी सैनिक आरक्षण वगैरे हे दिलेलं आहे. तर शैक्षणिक अर्हता, आवश्यक प्रमाणपत्र, प्रकल्पग्रस्तांसाठीचे आरक्षण, भूकंपग्रस्तांसाठीचे आरक्षण, पदवीधर, तर यामध्ये महिला आरक्षण, खुल्या प्रवर्गातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक आरक्षण याबद्दल माहिती दिलेली आहे. तर यामध्ये वयाच्या पुराव्यासाठी सक्षम प्राधिकरणाने दिलेला जन्माचा दाखला, शाळा सोडल्याचा दाखला, माध्यमिक एस एस सी परीक्षा उत्तीर्ण प्रमाणपत्र ग्राह्य ग्राह्य समजण्यात येईल. तर परीक्षा शुल्काचा भरणा, तर फॉर्म भरायचे कसा फॉर्म भरायचा आहे त्याबद्दल इथे डिटेलमध्ये माहिती दिलेली आहे. तर यामध्ये नंतरचं आहे फॉर्म भरायची जी फीस आहे, तर परीक्षा शुल्क पहा. खुल्या प्रवर्गातील उमेदवारांसाठी एक हजार फीस आहे. मागासवर्गीय उमेदवारांसाठी नऊशे रुपये फीस आहे. अनाथ उमेदवारांसाठी नऊशे रुपये फीस आहे. माजी सैनिक, दिव्यांग माजी सैनिक यांच्यासाठी परीक्षा शुल्क हे माफ राहील.
तर नंतर ओळख पटविणे यामध्ये दिलेला आहे फॉर्म. तर नंतर महत्त्वाचं आपण पाहणार आहोत यामध्ये परीक्षेचे स्वरूप कसे असेल हे आपण पाहणार आहोत. तर यामध्ये सहाय्यक अभियंता श्रेणी एक स्थापत्य यासाठी परीक्षेचा जो टायमिंग आहे एकशे वीस मिनिट आहे. टोटल दोनशे गुणांची तुमची एक्झाम होईल. एकूण प्रश्न जे असतील शंभर असतील. तर यामध्ये टेक्निकलचे जे प्रश्न असतील ते इंग्रजीमध्ये विषयामध्ये असतील, स्थापत्य विषयक व पदवी दर्जाचे प्रश्न. नंतर जो आहे मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बुद्धिमत्ता चाचणी आणि यामध्ये माध्यम कोणत्या माध्यमामध्ये तुमची एक्झाम होईल तर मराठीचे मराठीमध्ये, इंग्रजीचे इंग्रजीमध्ये, सामान्य ज्ञान मराठी व इंग्रजीमध्ये, बौद्धिक चाचणी मराठी व इंग्रजीमध्ये असे दिलेले आहेत. हे आहे सा सहाय्यक अभियंता श्रेणी एक साठी परीक्षेचे स्वरूप. नंतर आहे सहाय्यक अभियंता श्रेणी एक रेलपथ, यासाठीही तसेच आहे. यामध्ये रेलपथ विषयक व पदवी दर्जाचे प्रश्न यामध्ये चाळीस असतील. बाकीचे जे आहेत तर बौद्धिक चाचणी दहा, सामान्य ज्ञान दहा, इंग्रजी वीस, मराठी वीस असे प्रश्न असतील. एकूण गुण दोनशे आणि एकूण प्रश्न जे असतील शंभर असतील. नंतर सहाय्यक अभियंता श्रेणी एक संकेत व दूरसंचार यामध्ये ही टेक्निकलचा जो आहे तर इथे टेक्निकल तुमचा कोणता आहे सब्जेक्ट तर त्यामध्ये चाळीस गुणांचा टेक्निकल असेल. तर नंतर आहे सहाय्यक भूमी व मिळकत व्यवस्थापन यामध्ये ही टेक्निकल विषयाचा असेल समावेश. सहाय्यक अभियंता, सहाय्यक अभियंता यामध्ये तशीच असतील. नंतर सहाय्यक अभियंता श्रेणी दोन कनिष्ठ अभियंता यामध्ये जे आहे परीक्षेचे स्वरूप सेमच आहे. प्रत्येक जे आहे टेक्निकल त्या त्या विषयाचे चाळीस मार्काचे टेक्निकल असतील. तर उद्यान विद्या सहाय्यक यासाठी कृषी उद्यान विद्या आणि वनशास्त्र विषयक व पदवी दर्जाचे प्रश्न असतील. उपलेखापाल यामध्ये टेक्निकलचे जे आहे त्यामध्ये वित्तलेखा विषयक व पदवी दर्जाचे प्रश्न असतील पन्नास गुणांचे. तर यामध्ये जे आहे लघुटंक लेखक तर यासाठी जे आहे या पदासाठी बौद्धिक चाचणी पंधरा प्रश्न, सामान्य ज्ञान पंधरा प्रश्न, इंग्रजी पंधरा प्रश्न आणि मराठी पंधरा प्रश्न असे एकूण साठ प्रश्नाचे जे आहे ते असेल आणि ऐंशी गुण व्यावसायिक चाचणी याचे असतील आणि पंच्याहत्तर मिनिटे वेळ दिलेला आहे. एकूण गुण एकशे वीस असे दिलेले आहेत यामध्ये. तर नंतर आहे भूमापक यासाठीही सेम तसंच आहे, ऐंशी गुण व्यावसायिक चाचणीचे असतील, पंच्याहत्तर मिनिटे आहेत आणि यामध्ये एकशे वीस मिनिटे जे आहे ते कालावधी असेल. एकूण प्रश्न साठ असतील आणि यामध्ये मराठी, इंग्रजी वगैरे दिलेले आहे, संगणक ज्ञान असे हे जे आहे परीक्षेचे स्वरूप दिलेले आहे यामध्ये. तर विद्यार्थी मित्रांनो यामध्ये तुम्ही वयोमर्यादा पहा. किमान वयोमर्यादा जी आहे सर्वांसाठी अठरा वर्ष आहे आणि खुल्या प्रवर्गासाठी अडतीस वर्ष कमाल वयोमर्यादा, मागासवर्गीय उमेदवारांसाठी त्रेचाळीस वर्ष वयोमर्यादा, तर प्रावीण्यप्राप्त खेळाडूंसाठी वगैरे इथे दिलेली वयोमर्यादा. तर वयोमर्यादा गणण्याचा दिनांक जाहिरात प्रसिद्ध केलेला दिनांक असेल. तर यामध्ये जर तुम्ही पात्र असाल तर नक्की फॉर्म भरा. माहिती आवडली असेल तर नक्की एक लाईक करा. धन्यवाद.